लागते ना मला.
लावतो नंतर माईक करण्यावर.
आमच्याकडे ना दिवाळीच्या ओवाळणीला म्हणजेच दिवाळी पहाट या दिवशी दारात उभा राहून सोबतच घेवड्याची पानं आणि झेंडूची फुलं हातात घेऊन ओवाळणी केली जाते. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते मला नक्की सांगा.
बडा मोठे धर की.
त्या त्या लावून कुठे?
होय, तसाच ओवाळणी दोन्हीकडे दोन ठेव. म्हणजे ते आबाई ते इकडे एक ठेव, त्या पायाचे ठेव की.
फोटो नाही मारणार.
अगं दोन्ही नाही तिथे, इथे ठेवे ओवाळून.
असं करतो पैसा आला का?
काढ की, काढ की, काढ की. अरे काढ काढ. मला कसं कुठे जमतं अजून?
जमत नाही.
राहू दे, तुला येतो फोन मला.
ट्रेनिंग चालू आहे माझा अजून.
ये ऐसा लेने धरने का ती पूर्ण मारूया म्हणलं ऐकू.
ओवाळते.
झालं, संपलं. फोटो कधी जाय की.
काय सपलं? सपल कसं? इकडे बघ, थांब जरा. इकडे बघ, इकडे बघ, असं इकडे.
दिवाळीच्या पहिल्याच दिवशी श्रीधर आणि त्याच्या ग्रुपने लोहगड किल्ला घातलेला, त्याचं संध्याकाळी पाचच्या दरम्यान उद्घाटन होतं, जे आमच्या गावाला लागूनच असलेल्या नांदवडे गावचे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या हस्ते होतं.
गुलाब वर काढशील काय?
हा, राहून दे, बरोबर झाले.
गुलाब कुठे?
अरे, एका साईडचं पान काढ फक्त. ठीक आहे, खाली किती
हो, त्याला चिकट.
नरेंद्र, काय रे नरेंद्र? ए नरेंद्र,
सुतळी कुठं?
कसला?
सप्त्याच्या आंदोलन.
होय.
तवय आता तवय जायचे ते गणपती दिले ना त्याच्यात ते.
काय पण नाही राहू नको.
काय हो.
बाळ शिवनाथ झालं की रे.
वारी माया पटल प्रमित परिवारी, हे रुद चिद्रूप दावी निर्धारी.
आणि बोर्ड आणि तिथे आपल्याला आप्पा.
बाळा इकडे घाल ग बारक्या. हा बघ, एवढा गोळा ठेव, कडेल सात घाल, तुझा नऊ गवळणी लाव, पेंडा एक कर, कुत्रा एक कर.
दिवाळी पाडव्याच्या दिवशी आमच्याकडे दारात आणि गोठ्यात गवळणी घालतात आणि माझं तेच घालणं चालू होतं. आणि त्याच दिवशी ना गावात देवीची पालखी देखील येते. तर पालखीचं आगमन व्हायच्या अगोदर ही सगळी गवळण एकत्र करून उन्हामध्ये सुकायला ठेवतात. आता पालखी कसली ती मी पुढे सांगतेच तुम्हाला.
कशा कुठे आहेस? घरात गेलीस काय?
ही अशी मोठी गवळण गोठ्यात घातली जाते. ही लक्ष्मी देवीची पालखी पाच गावांमध्ये मिरवणूक काढली जाते. आता एक देवी आणि पाच गावं अशी याची ख्याती. आमची जेव्हा यात्रा असते ना, ती पूर्ण पाच गावं मिळून यात्रा असते. तुमच्याकडे पण असा दिवाळीला पालखी सोहळा असतो का, ते नक्की सांगा.
अरे थांब थांब रे, काढू पडेल रे मला. अरे ते
आता नाही लई मोठ्याने कसलं बघ बघ, आडवा नको इकडे.
ते झालं, थांब, ते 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 बस तिथं बघायचं फक्त, दिसतायत नाही. अरे दिसतायत ना, बस जाऊ नको. पडशी तरी.
घबरा घबरा.
अशा प्रकारे मी हे दिवाळीचे काही क्षण टिपले होते. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.